मुंबईच्या local ट्रेनमध्ये हिंदी बोलण्यावरून वाद झालेला आहे. मराठी महिला आणि हिंदी भाषिक महिलांमध्ये हा वाद झाल्याचं कळतंय. हिंदी भाषिक महिलांनी मराठी महिलांना थेट शिवीगाळ केली आहे. त्यामुळे महिलांच्या डब्यामध्ये भाषेवरून हा वाद रंगलेला आहे. लोकलमध्ये बसण्यावरून महिलांमध्ये वाद झाला. हा वाद नंतर भाषेपर्यंत पोहोचला. हिंदी भाषिक महिलेनं शिवीगाळ केल्यानंतर मराठी महिला संतप्त झाल्या. मुंबईत राहायचं असेल तर मराठीत बोला, अन्यथा ट्रेनमधनं खाली उतरा, असा इशाराच या मराठी महिलांनी दिला. महिलांमध्ये झालेल्या या वादाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. अद्याप या संदर्भात पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली नाहीये.